हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आज घरातली सर्व कामं आवरून घेतली. बिट्टू गेली आहे स्कूलमध्ये. आता तयार होत होती ते म्हणजे मी रील बनवायला आणि थोडेसे प्रमोशनचे व्हिडिओ बनवायला. तसे तर हे कपडे घालून मी कधीच काम करू शकत नाही. मला तर माझे सिंपल साधे प्लाझो आणि टी शर्टच काम करताना कपडे आवडतात वेअर केलेले. असे कपडे घालून जर मी काम केलं ना घरचं तर मला तर मळमळच येते बाबा.
तसं तर मला बाहेर जायचं होतं, पण जाऊ सुरू आहे तयारी. ई के वाय सी करायला जायचं होतं लाडक्या बहिणीची. आणि आमच्या घरी गाडी एकच आहे. आता त्या एक गाडी असल्यामुळे ती गाडी आता आमची जाऊ घेऊन जाणार आहे. मग म्हटलं चला जाऊ द्या, तोपर्यंत प्रमोशन करून घेऊया आणि थोडासा मटके करू, एक दोन फोटो पण काढू. यार किती दिवस झाले आपण व्हिडिओ नाही बनवले.
थोडासा मस्का जाऊला लावायचा, त्यानंतर त्यांच्या मेकअपचे प्रोडक्ट घेऊन यायचे. अशी असते माझी कलाकारी.
कशी दिसते?
काय लागले खूप छान.
मी सॅनच आहे म्हणून सॅनच दिसणार. सॅन नाही, मी छान आहे म्हणून मी छान दिसते.
दे ना बाई ते काढून.
काय यार, आह, हे काल आम्ही गेलो होतो ना, तर काल आलं.
घे ना एक तोंडात टाकून, माझ्या खराब आहेत ना क्रीमची क्रीम क्रीम. बापरे किती पुरवड स्पष्ट दिसत आहे. माझं पण तसंच दिसतंय.
तुझं एवढं नाही दिसत आहे, माझं बघ खूप दिसत आहे माझं. लिपस्टिक पण लावते ना थोडी आता. नाही कपडे पहने हैं तो थोडी लिपस्टिक भी लगा ले. आणि एवढ्या मोठ्या लिपस्टिक आहे वापरतो खरा.
एक दोन महिन्यापूर्वी माझे ओठ एवढे काळे होते, एवढे काळे की म्हणजे कोणतीही लिपस्टिक लावली ना तरी ती डार्कच दिसायची. पण काही दिवस झाले मी regular lip lip balm use करत आहे, त्यामुळे एवढा फरक पडला आहे. माझे जे लिप्स होते काळे काळे दिसत होते ते थोडेसे आता हलके झालेत आणि ते जरा थोडेसे पिंकेसुद्धा दिसत आहेत. अशी थोडीफार काळजी आपण आपली घेतली ना तर त्यांना थोडंफार फरक पडतोच.
माझं माझं काम, तिचं ड्युटीचं काम. चला मग बाय बाय.
आपापल्या ड्युटीवर चला.
<laughs> ही माझी ड्युटी आहे व्हिडिओ बनवायची आणि तिची ड्युटीची. बाय मीनू. का तू तिकडनं आल्यावर स्वयंपाक करणार आहेस का?
नाही, तो व्हिडिओ व्हिडिओ काढते तोपर्यंत.
चला तर फायनली या टॉपचं प्रमोशन करायचं होतं, त्याचा व्हिडिओ काढून घेतलाय. जाऊ तेव्हाच गेल्या ड्युटीला, तेव्हा मी रील बनवत होती. जे सामान काढलं ते व्यवस्थित सामान काढलं की ते आपलं ठेवून द्यायचं. आता टायमिंग झालाय बिट्टूला आणायचं. बघतो आता कोण आणते की मला जावं लागेल.
बरं, केसांचा तर नीट करते.
बिटूला घेऊन घरी आली, तिच्या दादीच्या हातामध्ये तिला गेटमधूनच दिसलं आवळ्याचं पॅकेट. आवळ्याचं पॅकेट घेतलं आणि सर्व घरामध्ये पसरून टाकलं. घरी आल्या आल्याच माझ्यासाठी काम लावून ठेवलंय.
दाखव माझ्याकडे.
नाही, मला खाऊ दे.
अगं तू सांडवच आहे, खात कमी आहे सांडवाच्या.
नाही हो, खाते आपण.
अरे पॅकेट कुठे आहे?
कायचं हेच आहे.
हे हे आहे का?
हो तेच होईन ते.
कसं आहे?
आता मम्मा.
शेवटी मला जावं लागलं तिला आणायला. पैदल गेली आणि पैदलच आणलं. पैदल गेले की कसं आमच्या आम्हाला फ्रेंड पण मिळतात, आम्ही मस्ती करत येतो. होय ना, फ्रेंड आली होती ना आता. चलो असं करतात तो, माउथमध्ये हात टाकतात पूर्ण.
फूड मेल्यामध्ये गेलो होतो तर येताना भरपूर सामान आणलं, त्यामध्ये हा केकसुद्धा आणला होता. कपडे बदलला बरोबर बिट्टूचं लक्ष होतं ते म्हणजे फ्रीजमधल्या केकवर. त्यानंतर चार पाच लोकांच्या चपात्या राहिल्या होत्या. भाजी वगैरे आम्ही सकाळीच करून घेतो आणि सकाळी जे कामाला जातात त्यांना चपात्या वगैरे बनवून देतो आणि थोडंफार चार पाच लोकांचं जे राहते चपात्यांचं ते मी दुपारी करते, कारण गरम गरम चपाती जेवायला छान लागते आम्हाला.
तर डान्स. काजळ लावून आले मी आज, असं नको पाहू मला येते मला लाज. बिटूला गाणं हे खूप आवडतं, खूप जेव्हापासून रिलीज झालं ना खूप आवडतं. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल.
नाही, मला आता वाली.
फोटो माझा झोप आली. तू खूप गाण्याची शौकीन झाली का? गाणे बिणे वाजवत आहेस? हा, खूप शौकीन झाली आहे ती गाण्याची. मस्त मोबाईलवर गाणे लावून लावून वाजवत आहे, झोपून गाणे बघत आहे. बघू दे तोपर्यंत मी माझा व्हिडिओ एडिट करते, नाही तर मग मला व्हिडिओ पण एडिट करू देत नाही.
त्यानंतर दुपारी <clears throat> सासरे घरी आले, त्यांनी येताना मूंग भजी सुद्धा आणली. मूंग भजी मला खूप आवडतात. खाऊन खाऊन कमी केलेलं वेट वाढलं तरी चालेल, पण खाणं माझं बंद झालं नाही पाहिजे. घेतली मग प्लेट आणि प्लेटमध्ये घेतले माझ्यापुरती भजी. प्लेट घेऊन आली रूममध्ये आणि भजी खात खात मी किराणासुद्धा लिहून घेतला, कारण आजची दोन तारीख होती. तसं तर किराणा एक तारखेलाच आणायचा होता, पण माझी हलगर्जी म्हणून बिट्टू जेव्हा ट्युशनला गेली त्यानंतर मी हे काम करून घेतलं, कारण की रिकाम्या वेळेस हे काम केलं जाते. आठवून आठवून काय आणायचं आहे काय नाही. संध्याकाळ झाली, बिट्टूला ट्युशनवरून घरी आणलं.
मला बनवू नकोस, मी एवढी खराब नाही आहे, समजलं?
काय केलं?
पहिला इथे बनवलंय, इथे म्हणजे भूत आहे, आता म्हणजे तुला बनवते, मला बनवते.
डोळे केले बापरे, केसही केले.
बिटू तिथं अँट दिसत आहे. <laughs> अँट दिसत आहे ती अँट.
मी खूप छोटी.
तू खूप मोठी झाली
हा, चल घे. आता आम्ही जातोय स्टडी करायला.
चला चला, जात आहे ना बाहेर.
बाहेर कशाला, रूम मध्ये जातोय आपण.
चलो चलो, बाय टकली.
चलो. हम्म. पाय झटकली. चलो. खूप हुशार आहे बिट्टू, good girl.
Good girl Madhuri mummy.
हो हो, मी तर good girl आहेच.
Bad bad girl Bittu.
नाही नाही, बिट्टू पण गुड आहे बाबा. चला मांडी मारून बसा. गोष्टी खूप येतात आम्हाला, स्टडी कमी नाही का? हा, स्टडी सोडून फुल टाइमपास सुरू आहे. हा कर, इथे ठेव फिंगर पहिला.
नाही, थांब, ही माझी फिंगर आहे.
हा
एल L
हा, L for हा, next
lion. M K for kite. J for cup.
J for cup नाही, जे फॉर जग.
J for joke. एक नंबर तुझी कंबर, एक चार से घेते गे हाय. सुंदर तुझी डिंपल, एक पाय देते घेते गे हाय.
बस बस झालं ना आता. आणि चला या आता इथे सांगा हे काय आहे?
एक नंबर.
एक नंबर आहे का हे? तुझ्यावर वाजवू का एक नंबर? ये मग इथे.
अरे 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 अरे
फिंगर ठेव, फिंगर ठेव. मला अ दाखवायचा कोणता आहे आणि अनार कुठला आहे ते पण दाखव.
असे अनार, असे
नो नो नो, हा तर अ झाला ना, अनार कुठे आहे?
असे असे अनार,
हा हा, असं दाखवायचं. परत रिपीट कर आता.
असे अनार, असे आम,
नेक्स्ट. गुड. नेक्स्ट.
इसे इमली, इसे ईख,
हा, व्हेरी गुड,
उसे उल्लू, उसे ऊन,
व्हेरी गुड.
इसे ऋषि, ऐसे ऐनक, ऐसे
ऐना काय का? हा बघ व्यवस्थित. ऐसे नाही, ए आय हा, ए
ऐसे ऐसे एरी,
एडी. नेक्स्ट. I
ऐसे ऐनक, ओसे अकली, औसे औरत, आह आया नमक में,
हा, व्हेरी गुड. नो, अमसे.
अम से अंगूर, आह आया नमक.
जेवण तर आमच्या सर्वांची झालेलीच होती, कारण की आजकाल आम्ही लवकर जेवण करतो. जेवण झाल्यानंतर झोपायच्या टायमिंगला मी हळदीचं दूध बनवून घेते, कारण मला थोडासा खोकल्याचा प्रॉब्लेम आहे आणि सर्दीचा पण. आणि सर्दी खोकल्यासाठी हळद चांगलीच असते. खूप दिवस झाले मी व्यायाम करणं बंदच केला आहे, म्हणून इथे थोडीशी शायनिंग मारत होती व्यायाम करून.
काय माहिती
हम्म.
बिट्टू म्हणते माझ्या दुखते आणि त्याच्या जातीला विक्स घेतली आणि छातीला लावली.
वा रे वा,
मी म्हटलं पोटात दुखते, छातीला विक्स.
तुझ्या पोटात दुखत नाही, तुझ्या छातीला विक्स लावताय कर बाळा.
नाही.
हो बघ ना.
नाही लावता, तीन दिवसात लावताय, पोट दुखतंय.
तू केसाला फुगे फेकून झालं का तुझं?
हो अशीच करते बिट्टू, बघितलं?
माझ्या अन्न.
टाकलं तिच्या डोळ्यात बोट आणि बसली शांत. चल दूध पी आता हळदीवाला. चल उठो.
ओय, चेक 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 चेक.
अरे सॉरी सॉरी, बापरे ते मांडून ठेवलं बाबा खेळले. घे.
अजून काय तिकडे?